10 जून हा जागतिक नेत्रदान दिवस समजला जातो. प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर भालचंद्र यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. एका व्यक्तीच्या नेत्रदानामुळे 4 दृष्टीहीन लोकांना फायदा होऊ शकतो. याच्यामध्ये डोळ्याचा जो पुढचा पडदा आहे त्याला काढले जाते, पूर्ण डोळा काढला जात नाही, तर तो कॉर्निया नावाचा पारदर्शक पडदा वापरला जातो आणि त्याच्यामुळे आपण दृष्टीहीन लोकांना सुंदर जग दाखवू शकतो. ज्यांना इच्छा आहे की आपण नेत्रदान करायचं, हे आपण आपल्या जवळच्या आय बँकेत रजिस्ट्रेशन पण करू शकतो, इच्छापत्र देऊ शकतो, कारण नेत्रदान करणे काळाची खूप मोठी गरज आहे. आज असे कोणीही नेत्रदान करू शकतो, त्याला काहीही अडचण नाही. ती आमची जी डोळ्याची टीम आहे, घरी जाऊन आम्ही हार्वेस्ट करू शकतो आणि मग हे हार्वेस्ट केलेले जे बुबुळ आहेत त्याचं प्रॉपर प्रोसेसिंग होतं, ब्लड टेस्टिंग होतं आणि मग गरजू व्यक्तीपर्यंत, जो वेट लिस्टेड आहे त्याच्यापर्यंत पोचतं. आपल्याकडे महानगरपालिकेमध्ये ही सोय आहे की आपण कॉर्नियल ट्रान्सप्लांट करू शकतो.
We have many such patients who are waiting at Nair Hospital, and there are many such patients also waiting at other BMC hospital as well as other private hospitals. We have kept a waiting list. The waiting list for each hospital goes around, at least for us, it is more than 50 patients, and they all keep waiting till they get a suitable cornea.
महानगरपालिकेतर्फे नायर रुग्णालयात एक मोबाईल ऑफ्थॅल्मिक व्हॅन आहे. तर माझं असं सगळ्यांना एक नम्र निवेदन आहे की सगळ्यांनी पुढाकार घेऊन याविषयी, नेत्रदानाविषयी तुम्ही संकल्प करावा. धन्यवाद.